सध्या आझाद मैदानावर मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनापाठीमागं त्यांचा एक मुद्दा आहे की ओबीसीमधून आम्हाला आरक्षण मिळावं. आता मराठ्यांना आरक्षण ओबीसीमधून मिळावं की मिळू नये हा नंतरचा प्रश्न आहे. मात्र ओबीसीला जे 27% आरक्षण आहे ते नक्की कसं मिळालं, त्याच्या मागे इंद्रा साहनी नावाची जी केस आहे ती केस नक्की काय आहे आणि या इंद्रा साहनी कोण आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती पाहण्यापूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. आरक्षणाचा मुद्दा उभा राहिला की समोर येतं Indra Sawhney Case. ही संपूर्ण केस काय आहे आणि या इंद्रा साहनी कोण आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. 1989 मध्ये मंडल आयोगाची स्थापना झाली आणि या मंडल आयोगाने संपूर्ण देशाचा सर्वे करून असा एक निष्कर्ष मांडला की ओबीसी जो अदर बॅकवर्ड क्लास आहे, ज्यामध्ये अनेक जातीची लोक येतात, या जाती या प्रगतशील नाहीत, एक शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या आहेत, म्हणून यांना आरक्षण देण्यात यावं. आणि याच आयोगाच्या शिफारशीनुसार ओबीसी समाजाला 27% आरक्षण देण्यात आलं. 1990 मध्ये त्यावेळचे पंतप्रधान VP Singh यांनी जी मंडल आयोगाने मांडलेली शिफारस आहे ती लागू केली आणि ओबीसीला 27% आरक्षण लागू झालं. दिल्लीच्या एक पत्रकार इंद्रा साहनी यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारलं. त्यांच्याबरोबर इतरही लोकांनी न्यायालयात धाव घेतली आणि हे आंदोलन एवढ्या प्रखरतेनं गाजलं, या शिफारशीनुसार देण्यात आलेलं 27% ओबीसीवरचं आरक्षण थांबवण्यात आलं. न्यायालयाने या निकालाच्या अंती असा निकष काढला की संपूर्ण देशात फक्त 50%च आरक्षण दिलं जाईल. त्यात जे 27% ओबीसीसाठीची जी शिफारस होती ती पुढे कंटिन्यू करण्यात आली, म्हणजे ओबीसीला 27% आरक्षण देण्यात आलं. मात्र त्यामध्ये काही जातींचा समावेश करण्यात आला. इंद्रा साहनी यांनी जो मुद्दा मांडला होता तो असा होता की जातीनिहाय आरक्षण देण्याऐवजी आर्थिक निकषावरती सर्वांना आरक्षण देण्यात यावं. मात्र 27% आरक्षण त्यानंतर ओबीसी समाजाला लागू झालं. याच वेळेस न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार आरक्षणाची मर्यादा ही फक्त 50%च ठेवण्यात आली. मात्र अपवादात्मक परिस्थितीत या आरक्षणामध्ये बदलही केला जाऊ शकतो, म्हणजे 50% पेक्षा वाढवूही शकतं. इंद्रा साहनी या प्रकरणामुळे 50% आरक्षणाची जी लिमिटेशन पडलं याचा परिणाम मराठा आरक्षणावरती काय होऊ शकतो याची सविस्तर माहिती बघूया. ज्यावेळेस इंद्रा साहनी हे प्रकरण झालं त्यावेळेस न्यायालयाने जी अट घालून दिली की 50%च्या वरती आरक्षण देऊ शकत नाही. महाराष्ट्रात याआधीच SC, ST, OBC या सर्व समाजाला मिळून 50% आरक्षण होतं. मात्र 2018 साली तत्कालीन सरकारने 16% आरक्षण हे मराठ्यांना लागू केलं. सर्वोच्च न्यायालयाने 2021 साली 66% आरक्षण झालं म्हणून इंद्रा साहनी नियमाचा भंग झाल्याच्या आधारावरती जे 16% आरक्षण लागू केलं होतं त्याला स्थगिती देण्यात आली. आता इंद्रा साहनी या नियमात असंही ठरवलं होतं की क्रिमिलेयरला आरक्षण मिळणार नाही. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने मराठ्यांना CBSC म्हणजे social and educated backward class म्हणून घोषितही केलं.
पण न्यायालयाचं असं म्हणणं होतं की मराठे ऐतिहासिकदृष्ट्या प्रबळ जमीनदार वर्ग असल्याने ते मागासवर्गीय नाहीत, त्यामुळे त्यांना क्रीमी लेयरचा निकष जास्त कडकपणे लागू होतो. म्हणजे ते पिढीजात जमीनदार आहेत, प्रगतशील आहेत, शैक्षणिक क्षेत्रात प्रगतशील आहेत, अशा सर्व निकष हा क्रीमी लेयरमध्ये जातो आणि क्रीमी लेयर हे मराठ्यांना लागू होतं, म्हणून ते आरक्षणाच्या क्रायटेरियामध्ये बसत नाहीत असं सर्वोच्च न्यायालयाने आपलं मत मांडलं. अपवादात्मक परिस्थितीत आपण हा क्रायटेरिया बदलता येतो. इंदिरा साहनीमध्ये असंही म्हटलं होतं की फक्त अपवादात्मक परिस्थितीतच एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशनलाच 50% पेक्षा जास्त आरक्षण देता येतं. महाराष्ट्र सरकारने सांगितले की मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावर मागासलेला आहे. महाराष्ट्र सरकारने सांगितले की मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात आहे आणि सर्वच समाज हा प्रगतशील नसून त्यातले काही मागासवर्गीय आहेत, तर अशा लोकांना आरक्षण लागू व्हावं. मात्र सर्वोच्च न्यायालयाने 2021चा निकष समोर ठेवून असं स्पष्ट केलं की सामाजिक मागासलेपणाचा हा ठोस पुरावा होऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना आरक्षण देता येणार नाही. आणि यामुळेच मराठ्यांचं जे सर्वोच्च न्यायालयात काही दिवसांसाठीचं आरक्षण होतं ते स्थगित करण्यात आलं. आरक्षणाचे संवैधानिक चौकट काय आपण आता ते बघूया. इंदिरा साहनीनुसार आरक्षण सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर आधारित आहे, पण मराठा समाजाचे मागासलेपण मर्यादित व अस्पष्ट असल्याने न्यायालयाने ते मान्य केलेले नाही. थोडक्यात काय तर Indra Sawhney Case म्हणजे 1992 साली झाली. हेच कारण आहे की मराठ्यांना आरक्षण मिळून सर्वोच्च न्यायालयात ते टिकू शकत नाही. न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे 50%च्या वर आरक्षण देऊ शकत नाही, क्रिमिलेयरला नियम लागू होतो किंवा अपवादात्मक परिस्थिती जर निर्माण झाली तरच मराठ्यांना हे 50%च्या वरती जो क्रायटेरिया आहे तो क्रॉस करूनच मराठ्यांना आरक्षण देता येतं. त्यामुळे जर मराठा समाजाला आरक्षण हवे असेल तर EWS म्हणजे इकॉनॉमिक विकर सेक्शन कोटा मार्गाने संविधानात दुरुस्ती करून 50%च्या वरती अपवादात्मक परिस्थिती निर्माण करून 50%च्या वरती आरक्षणाचा क्रायटेरिया नेऊनच मराठ्यांना आरक्षण देता येतं. त्याशिवाय मराठ्यांना मिळालेले हे आरक्षण कायमस्वरूपी टिकू शकत नाही. आता मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं झालं तर ते कोणत्या कोणत्या मार्गे देता येतं याचा थोडक्यात आपण अभ्यास करूया. EWS मार्गे म्हणजे इकॉनॉमिक विकर सेक्शन आरक्षणाचा तो एक मार्ग असू शकतो. इंदिरा साहनी यांच्या नियमानुसार 50% आरक्षण लागू झालं, मात्र 2019ची घटना दुरुस्तीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने EWS म्हणजे इकॉनॉमिक विकर सेक्शन लागू करून यामध्ये 10% अतिरिक्त आरक्षण देण्याची तरतूद करण्यात आली आणि याच तरतुदीनुसार मराठ्यांना 10% आरक्षण लागू होत आहे आणि यामध्ये आर्थिक दुर्बल घटक त्यांनाच फक्त हे आरक्षण लागू व्हावं असं हा संपूर्ण क्रायटेरिया आहे. इथून एक आरक्षण लागू होऊ शकतं जे फक्त 10% आहे. त्यानंतर संविधान दुरुस्ती करून 50%ची मर्यादा वाढवून अपवादात्मक परिस्थिती निर्माण करूनही मराठ्यांना आरक्षण मिळवता येतं. आता अपवादात्मक परिस्थिती यापूर्वी कधी निर्माण करण्यात आली होती तर तमिळनाडूमध्ये 69% आरक्षण राज्य सूचीमध्ये आहे, जे नवव्या अनुसूचीमध्ये ठेवून ते तमिळनाडूमध्ये देण्यात आलं. महाराष्ट्रात असंही होऊ शकतं, म्हणजे मराठा समाजाला नवव्या अनुसूचीमध्ये टाकल्यास न्यायालयीन तपासणी टाळता येते. मात्र सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की नववी अनुसूची ही न्यायालयीन प्रक्रियेच्या बाहेरची नाही, म्हणजे नवव्या अनुसूचीत टाकलं तरीही त्यांना न्यायालयीन प्रक्रियेला तोंड द्यावंच लागेल असं सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे. आजची परिस्थिती काय आहे तर EWS कोट्यात मराठ्यांना आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात. थेट मराठा आरक्षण CBSE मधून सर्वोच्च न्यायालयाने ते नाकारलेलं आहे. त्यामुळे भविष्यातील पर्याय काय आहे तर केंद्र सरकारकडून घटना दुरुस्ती करता येऊ शकते. नववी अनुसूचीमध्ये म्हणजे 50% पेक्षा वर जो Indra Sawhney Case आहे त्यातला जो नियम आहे तो क्रॉस करून अपवादात्मक परिस्थिती निर्माण करून 50%च्या वरची पर्याय काढून त्यावरती आरक्षण दिलं जाऊ शकतं किंवा ठोस सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षणावर आधारित कायदा निर्माण करून त्यांना आरक्षण दिलं जाऊ शकतं. म्हणजे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या हा समाज प्रगतशील नाही, मागासलेला आहे, हे ज्यावेळेस ठोस पुराव्याच्या आधारे न्यायालयात पुरावे सादर केले जातील त्याच वेळेस मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मिळू शकतं. तर हे एकंदरीत मराठ्यांना जे आरक्षण मिळणार आहे याच्या संदर्भातला संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला यामध्ये दिली आहे. ती माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं याबद्दलचं काय मत आहे तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन नवीन माहितीसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.